चंद्रपूर जिल्ह्यात अवैध अंमली पदार्थ एम.डी. मॅफेड्रॉन पावडर जप्त, स्थानिक गुन्हे शाखेनं आरोपींना केले जेरबंद. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये श्री मुम्मका सुदर्शन, पोलीस अधीक्षक चंद्रपूर, रीना जनबंधू, अपर पोलीस अधीक्षक चंद्रपूर यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध ड्रग्ज मद्यविक्री करणाऱ्यांविरोधात धडक मोहीम चंद्रपूर पोलिसांच्या वतीनं चालू आहे. त्याच मोहिमेच्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक माननीय श्री मुम्मका सुदर्शन, पोलीस अधीक्षक चंद्रपूर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक महेश कोंडावार यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पथक स्थापन केले असून सदर पथकाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात अवैधरित्या ड्रग्जची विक्री करणाऱ्याची माहिती काढून त्यावर कारवाई सुरू आहे. काल दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास गोपनीय माहिती मिळाली की दीपक असवाणी, राहणार सिंधी कॉलनी, रामनगर चौक, चंद्रपूर यांच्यासोबत दोन इसम मिळून असून दीपक असवानी यांची पांढऱ्या रंगाची मारुती सुझुकी कंपनीची चारचाकी वाहन क्रमांक MH 34 BV 4447 मध्ये एम.डी. मॅफेड्रॉन पावडर घेऊन विक्री करता बगल खिडकीकडून रयतवारी परिसर, चंद्रपूर इथं जाणार आहे. सदर माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक रवाना होऊन रयतवारी परिसरातील नीम वाटिका परिसरात सापळा रचून दबा धरून बसून राहून मिळालेल्या माहितीमधील चारचाकी वाहन येतात चारचाकी वाहनाचा पाठलाग करून निमवाडी के जवळ गाडी थांबवून गाडीतील इसमांना ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्यांच्याजवळ 26.46 ग्रॅम एम.डी. मॅफेड्रॉन पावडर किंमत 1,40,760 रुपये, तसेच पांढऱ्या रंगाची मारुती सुझुकी कंपनीची चारचाकी वाहन क्रमांक MH 34 VV 4447 किंमत 8 लाख रुपये असा एकूण 9,40,760 रुपयेचा मुद्देमाल मिळून आल्यानं सदर इसमाच्या विरुद्ध कलम 8 क, 21 ब NDPS प्रमाणे पोलीस स्टेशन रामनगर इथं गुन्हा दाखल करण्यात आलाय. मालू उर्फ नसीब आरिफ, राहणार बगल खिडकी, चंद्रपूर, दीपक आसवानी, राहणार रामनगर चौक, चंद्रपूर, जमीर शाबीर शेख, राहणार बगल खिडकी, चंद्रपूर असं आरोपींची नावं आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक चंद्रपूर, अपर पोलीस अधीक्षक चंद्रपूर यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक महेश कोंडावार यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कॉन्क्रेडवार, पोलीस उपनिरीक्षक विनोद भुरले, पोलीस उपनिरीक्षक मधुकर सामलवार, पोलीस उपनिरीक्षक सुनील गोरकार, सहाय्यक फौजदार धनराज करकाडे, पोलीस हवालदार सुभाष गोहकार, पोलीस हवालदार रजनीकांत पुठ्ठावार, पोलीस हवालदार सतीश अवथरे, पोलीस हेड हवालदार दीपक डोंगरे, पोलीस शिपाई प्रशांत नागोसे, किशोर बकाटे, अमोल सावे, शशांक बदामवार, चालक पोलीस हवालदार दिनेश आराडे, स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर यांनी केली आहे.